एक जंताची गोळी खाल्ली म्हणजे पुढचे सहा महिने तुम्हाला काहीही त्रास होत नाही. चूक. जंत हे फक्त लहान मुलांना होतात, मोठ्यांना याचा काहीच त्रास होत नसतो. चूक. जंत झाल्यानंतर फार तर फार फक्त पोट दुखते, बाकी इतर कोणताही त्रास होत नाही. साफ चूक. असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जंत झाल्यानंतर कोणकोणती लक्षणे दिसतात. बऱ्याच वेळा वेगवेगळी त्रास हे फक्त जंत झाल्यामुळे होत असतात, पण तरीही आपण blood test करणे, सोनोग्राफी करणे, एक्सरे करणे अशी वेगवेगळी तपासणी करत असतो आणि त्यात निघत मात्र काहीच नाही. म्हणून तुम्हाला एवढं तरी माहीत पाहिजे की जंत झाल्यानंतर आपल्याला कोणकोणते त्रास होऊ शकतात. आपल्याला जर त्रास होत असेल तर हे जंतामुळं आहे का दुसरं काही कारण आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. त्यातलंच पहिलं लक्षण पोटाशी संबंधित आजार. लहान मुलांमध्ये दात कटकट वाजणे किंवा गुदभागी खाज येणे, तोंडावर चट्टे पडणे, नाक खाजवणे अशी लक्षणे दिसतात, हे सगळं आपल्याला माहीत आहे. पण मोठ्यांमध्ये वेगळी लक्षणे दिसत असतात. त्यामध्ये बरेच वेळा पोटाचे आजार दिसतात. त्यामध्ये मळमळ, उलटी, तोंडाला चव नसणे, कधी पातळ शौचास होणे तर कधी कडक होणे, कधी ॲसिडिटी खूप जास्त वाढणे, भूक लागलेली असताना काही खाण्याची इच्छा न होणे, कधी कधी भूक एवढी लागते की काय खाऊ आणि काय नाही असं होतं, आणि कधी कधी आपल्या आवडीचा पदार्थ जरी समोर असेल तरी पण ती खाण्याची इच्छा होत नाही. सगळी लक्षणे जंत झाल्यामुळे होऊ शकतात. आता ही लक्षणे फक्त जंत झाल्यामुळे होतात का? तर नाही. तर यामध्ये अपचन, ॲसिडिटी किंवा पोटाचे इतर आजार असतील तर त्यामुळे सुद्धा अशी लक्षणे दिसतात. मग तुम्ही जंत झाले आहेत हे कसं ओळखाल? तर या लक्षणांसोबत तुम्हाला पुढील येणारे काही लक्षणे जर सोबत दिसत असतील तर तुम्ही सांगू शकता की तुम्हाला जंत झालेले आहेत. दुसरं महत्त्वाचं लक्षण आहे वजन न वाढणे. हे लक्षण आपल्याला लहान मुलांसोबतच मोठ्यांमध्ये सुद्धा दिसून येतं. बरेच वेळा खूप जास्त भूक लागलेली असते, आपण सारखं वारंवार खात राहतो, पण तरीही वजन वाढत नाही, कारण आपण जे पण खाल्लेलं असतं ते सगळं कृमी खातात, म्हणून खूप दिवसांपर्यंत वजन वाढत नाही आणि त्यासोबतच आपलं रक्तसुद्धा तयार होत नाही. आपण खाल्लेल्या अन्नाचा सारभाग आणि किट्ट भाग असा तयार होत असतो. मग या सार भागामधला जास्तीत जास्त भाग हा कृमी खाऊन टाकतात, त्यामुळे आपल्या शरीराला हा सारभाग भेटत नाही, त्यामुळे उत्तरोत्तर धातूसुद्धा तयार होत नाहीत. म्हणून अशा व्यक्तींमध्ये रक्तसुद्धा बरेच दिवसांपर्यंत कमी राहत असतं. वेगवेगळे टॉनिक्स, सिरप्स किंवा वेगवेगळ्या आहारात बदल करून सुद्धा आपलं रक्त वाढत नसतं. तेव्हा असं लक्षात घ्यायला पाहिजे की की आपल्याला कृमी किंवा जंत झालेले आहेत. सारभाग आपल्या शरीराला न भेटल्यामुळे आपली त्वचासुद्धा रुक्ष होते, कोरडी होते, आपल्याला त्वचेचे वेगवेगळे आजार तयार होतात.
त्याबरोबरच चेहऱ्यावरचं तेजसुद्धा खूप कमी झालेलं असतं, चेहरा एकदम फिक्का पडलेला असतो. अशा वेळेस आपण वेगवेगळे सिरम्स वापरतो, फाउंडेशन वापरतो, क्रीम्स वापरतो. त्वचा चांगली राहावी यासाठी आपण वेगवेगळे प्रोसिजर्स करत असतो, पण मूळ कारण असतं ते म्हणजे आपल्या पोटातील जंत. जोपर्यंत आपले जंत कमी होणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला ही त्रास लक्षणे दिसू शकतात. तिसरं मुख्य लक्षण जे बऱ्याच पेशंट्समध्ये बघायला भेटतं ते म्हणजे वारंवार ताप येत राहतो. ज्या व्यक्तींना वारंवार ताप येत राहतो त्यांच्यामध्ये आपण टायफॉईडची टेस्ट, कावळीची टेस्ट असे भरपूर टेस्ट करून झालेले असतात, पण तरीही मूळ कारण सापडत नसतं. मग जेव्हा इतर लक्षणांबरोबर तुम्हाला जर ताप वारंवार येत असेल, सारखा अंगात बारीक ताप असल्यासारखं वाटत असेल, तर त्यावेळेस तुम्हाला जंत झाले आहेत का हे तपासून नक्कीच पाहायला पाहिजे. कारण जंत झाल्यामुळे आपलं रक्तसुद्धा कमी असतं, त्यामुळे आपल्याला वारंवार इन्फेक्शन्स होत राहतात, वारंवार ताप येत राहते. अशक्तपणा असल्यामुळे आपल्याला छाती दुखल्यासारखं किंवा छातीमध्ये काहीतरी टोचल्यासारखं अशी सुद्धा लक्षणे बऱ्याच जणांमध्ये दिसू लागतात. आपण पाहिलेल्या लक्षणांमध्ये फक्त एक लक्षण नाही तर तुम्हाला बाकी दोन तीन लक्षणंसुद्धा सोबत दिसत असतील, वजन वाढत नसेल, रक्त कमी राहत असेल तर तुम्ही जंत झाले आहेत हे नक्की तपासून पाहायला पाहिजे. जंत झाल्यानंतर फक्त गोळी घेतल्यानंतर किंवा एखाद्या वेळेस औषध घेतल्यानंतर पूर्ण जंत हे बाहेर पडतात असा तुमचा खूप मोठा गैरसमज आहे. कारण जोपर्यंत आपल्या पोटामध्ये जंत तयार होण्याची किंवा त्यांना वाढण्यासाठी पोषक वातावरण तयार झालेलं असतं तोपर्यंत आपला जंत होण्याचा त्रास हा कमी झालेला नसतो. औषधी घेतल्यानंतर जंत बाहेर पडतात पण त्यांची अंडी मात्र तशीच आपल्या पोटामध्ये राहतात. जेव्हा पोषक वातावरण भेटत असतं तेव्हा या अंड्यातून परत जंत तयार होत असतात. हे पोषक वातावरण सुद्धा आपल्याला जर बंद करायचं असेल तर कोणकोणत्या कारणांमुळे जंत होतात हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. फक्त गोड खाल्ल्याने जंत होतात असं पण बऱ्याच जणांचा गैरसमज असतो. आयुर्वेदानुसार आपल्याला आहार हा षड्रसात्मक घ्यायला सांगितलेला आहे. त्या मधुर, आम्ल आणि लवण या तीन चव आपल्या शरीरामध्ये कफ दोष वाढवतात, म्हणजेच जंतासाठी पोषक वातावरण तयार करतात. मग असं वातावरण तयार होऊ नये त्यासाठी आपल्याला कटू, तिक्त आणि कषाय या रसाचे पदार्थ जास्त खावे लागतील. म्हणजेच कडू, तुरट आणि तिखट रसाचे पदार्थ जास्त खावे लागतील. उडीद किंवा उडीद डाळीचे पदार्थ वारंवार सेवन करणे, दूध व दुधाचे पदार्थ सारखे खात राहणे, गोड चवीचे पदार्थ जास्त खात राहणे, दिवसा झोपणे, आहारामध्ये दही असणे, गुळाचे पदार्थ जास्त असणे, दिवसा झोपणे किंवा कोणतेही काम न करणे, व्यायाम न करणे या सर्व कारणांमुळे जंत होतात. त्याचबरोबर हायजीन मेंटेन न करणे, नख न कापणे, स्वच्छता न पाळणे, उघड्यावरचे पदार्थ रोज खाणे, ब्रेड, मैदा यासारखे पदार्थ खाणे, मांसाहार वारंवार करणे, अन्न फेकून देऊ नये म्हणून रोज बरेच जण शिळं अन्न खातात हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. विरुद्ध अन्न वारंवार खाणे, दूध, दुधासोबत फळे, दुधासोबत मासे, दुधासोबत खिचडी असं वारंवार सेवन करणे, मध्ये नवे तांदूळ, नवे गहू असे नवीन धान्याचा जास्त वापर करणे, या सर्व कारणांमुळे जंत होण्याची शक्यता वाढत असते. त्यामुळे जंत होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर ही सर्व कारणे तुम्हाला अवॉइड करावी लागतील. तुम्हाला जर जंत झाले असतील आणि त्यावर काय चिकित्सा करावी असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण बघितलेली कारणे आणि लक्षणे बघितल्यानंतर तुम्हाला कळून येईल की तुम्हाला जंत झालेले आहेत का नाही. जंत झाले असतील तर काय चिकित्सा करावी यासाठी आपल्याला तीन टप्प्यांमध्ये त्याची चिकित्सा करावी लागेल. पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला जंत होण्यासाठी जी जी कारणे आहेत ती कारणे सगळी बंद करावी लागतील. दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला जंत झालेले आहेत ते मारून बाहेर काढावे लागतील. तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला जंत होऊ नयेत असं वाटत असेल तर त्यानुसार तुम्हाला चिकित्सा करावी लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब नक्की करा.